गेल्या काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टमध्ये अनुसूचित जातीतील अबकड आरक्षणाचा निकाल देण्यात आला आणि जसंही हा निकाल देण्यात आला तसंही शेड्यूल कास्टमधल्या विविध जात समूहामध्ये आपापसामध्ये ताणतणावाचं वातावरण निर्माण झालं, एकमेकावर चिखलफेक करण्यास सुरुवात झाली. ह्या पार्श्वभूमीवरती अनुसूचित जात वर्ग हा जो प्रवर्ग आहे हा प्रवर्गाला मिळालेल्या आरक्षणाचा मुद्दा अजेंड्यावरती आला, राष्ट्रीय अजेंड्यावरती आला. आणि म्हणून आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गोष्टीचा अभ्यास करणार आहोत ती ज्या अनुसूचित जातीतील विविध जात समूहामध्ये आपापसामध्ये टकराव निर्माण होत आहेत, मग ह्या अनुसूचित जात समूहामधल्या विविध जातीला मिळालेलं आरक्षण कशा पद्धतीचं मिळालेलं आहे. ह्या अनुसूचित जातीमध्ये ज्या विविध जाती आहेत ह्या जातीला आरक्षण देत असताना संविधान निर्मात्यांनी कोणत्या पद्धतीचा विचार केलेला आहे, ह्या अनुसूचित जातीचं बॅकग्राऊंड काय आहे, हे ह्या सर्व लोकांचं बॅकग्राऊंड लक्षात घेतल्यानंतर आजच्या आपल्या गोष्टी लक्षात येईल की हा जे अनुसूचित जाती आहेत ह्या अनुसूचित जातीचा प्रवर्ग एका रात्रीतून तयार झालेला नाही, तर ह्या अनुसूचित जातीचा प्रवर्ग निर्माण करताना त्याला एक मोठा इतिहास आहे. मग हा इतिहास कोणता आहे? ह्या इतिहासामध्ये जर आम्ही डोकावून बघितलं तर आमच्या लक्षात येतं, ज्यावेळी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी या देशातील SC ST OBCंना सोबत घेऊन, विशेषतः अस्पृश्य वर्गाला सोबत घेऊन ब्रिटिशांकडे राजकीय हक्क आणि अधिकाराचे आणि स्वातंत्र्य अस्तित्व मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस मागणी केली, ब्रिटिशांनी स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही हा भारत देश सोडून जाण्यास तयार आहोत, ह्या देशाला आम्ही स्वातंत्र्य देण्यासाठी तयार आहोत, परंतु ह्या भारत देशातील विविध घटक एकत्र येऊन जोपर्यंत संविधान निर्माण करत नाहीत तोपर्यंत आम्ही हा देश सोडून जाणार नाहीत. त्याचबरोबर एका बाजूला ब्रिटिशांनी ही भूमिका घेतली तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी सुद्धा अस्पृश्यांच्या स्वातंत्र्य अस्तित्वाचा लढा उभा केला होता. त्याचा जर इतिहास आम्ही पाहायला गेलो तर साऊथ ब्युरो कमिशन जे 1917 मध्ये भारत देशामध्ये आलं, ह्या साऊथ ब्युरो कमिशनच्या समोर अस्पृश्यांना मिळणाऱ्या स्वातंत्र्य राजकीय हक्क आणि अधिकाराची बाजू लावून धरण्याचं काम, साक्ष देण्याचं काम डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी केलं. त्याचबरोबर 1919 मध्ये मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा ज्यावेळेस भारतामध्ये आला, ह्या कायद्यामध्ये सुद्धा अस्पृश्याच्या स्वातंत्र्य राजकीय हक्क आणि अधिकाराची मागणी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी केलेली आम्हाला दिसून येतो. त्याच्या पुढे जाऊन जर आम्ही विचारात जर केला तर एक गोष्ट लक्षात येते की अस्पृश्यांचं स्वातंत्र्य अस्तित्व दाखविण्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह सुद्धा केला. त्याचबरोबर डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी अस्पृश्य वर्गाला सोबत घेऊन काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून आणि काळाराम मंदिराच्या सत्याग्रहातून एक बाब लक्षात आली की अस्पृश्य हे हिंदू धर्माचा भाग नाहीत. परंतु तरीसुद्धा ज्यावेळेस गोलमेज परिषदेमध्ये अस्पृश्यांच्या हक्क आणि अधिकारांची मागणी ज्यावेळेस डॉक्टर babasaheb ambedkar करत होते, आमच्या अस्तित्वाची लढाई त्या ठिकाणी लढत होते, त्यावेळेला गांधीजींनी त्या ठिकाणी अस्पृश्यांना स्वातंत्र्य राजकीय हक्क त्या ठिकाणी नाकारण्यात आले त्यांच्याकडून. आणि त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये गांधीजींनी भूमिका घेतली, अस्पृश्य हे हिंदू धर्माचाच एक भाग आहेत, हिंदूचाच एक भाग आहेत, म्हणून त्यांना वेगळं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याची गरज नाही, त्यांना वेगळे राजकीय हक्क देण्याची गरज नाही. त्यावेळेला डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रह आणि काळाराम मंदिर सत्याग्रहाची आठवण करून दिली आणि त्यांनी ब्रिटिशांना ही गोष्ट पटवून दिली की अस्पृश्य हे हिंदू धर्माचा भाग नसून हे हिंदू सदृश्य आहेत. तर दुसऱ्या बाजूला ब्रिटिशांनी स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही हा देश तेव्हाच सोडून जाणार आहोत ज्या वेळेला ह्या देशातील विविध घटक एकत्र येऊन भारतीय संविधानाची निर्मिती करतील. मग ह्यातली प्रमुख विविध घटक म्हणजे कोणते घटक, तर ह्या देशातील शीख असतील, ख्रिश्चन असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे पारशी असतील, त्या ठिकाणचे अँग्लो इंडियन असतील, अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती असतील, हे घटक म्हणजे प्रमुख घटक. अशा पद्धतीची मांडणी ब्रिटिशांच्या कागदपत्रामध्ये सुद्धा आम्हाला पाहावयास मिळते. देशातील प्रमुख घटकांना संविधान सभेवर प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टिकोनातून 1946 मध्ये ज्यावेळेस संविधान सभेच्या निवडणुका घोषित झाल्या, निवडणुका घोषित झाल्यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar हे पश्चिम बंगालमधील मतदारसंघातून संविधान सभेवरती निवडून गेले. परंतु काँग्रेसनं षडयंत्र करून ज्या मतदारसंघातून डॉक्टर babasaheb ambedkar निवडून आले तो मतदारसंघ पाकिस्तानमध्ये टाकण्यात आला. मग त्या मतदारसंघामध्ये जे जिल्हे येत होते त्यामध्ये खास करून खुलना, बोरिसाल, फरीदपूर आणि जेसोर हे चारीला चारी जिल्हे काँग्रेसनं देशाची फाळणी करून जाणीवपूर्वक पाकिस्तानमध्ये टाकले. पाकिस्तानमध्ये जसे हा मतदारसंघ गेला तसंही या ठिकाणी सिद्ध झालं की डॉक्टर babasaheb ambedkar संविधान सभेवरती निवडून आलेले आहेत, परंतु आणि संविधान सभेचे ते सदस्य सुद्धा आहेत, परंतु ते भारताच्या संविधान सभेचे सदस्य नाहीत, तर ते पाकिस्तानच्या संविधान सभेचे सदस्य आहेत. त्यावेळेला डॉक्टर babasaheb आंबेडकरांना अतिशय राग आला आणि त्यावेळेला डॉक्टर babasaheb ambedkarांनी पाकिस्तानमधील, आजच्या पाकिस्तानमधील कराची या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणे स्टँड घेतला, जर भारताचं संविधान आम्हाला विचारात न घेता जर तुम्ही तयार करत असाल, अशा तयार केलेल्या संविधानाला आम्ही कदापि मान्यता देणार नाहीत. अशा पद्धतीची ठाम भूमिका डॉक्टर babasaheb ambedkarांनी घेतली. त्यानंतर नाईलाजाने काँग्रेसना ब्रिटिशांच्या दबावापोटी डॉक्टर babasaheb ambedkarांना भारतातील संविधान सभेवरती घ्यावं लागलं आणि संविधान सभेवरती त्या ठिकाणी मसुदा समितीच्या अध्यक्षपदावरती डॉक्टर ambedkarांना बसविण्यात आलं. त्यानंतर हे जे आरक्षण होतं, हे आरक्षण देण्यासाठी स्पेशली मायनॉरिटीज कमिटी त्या ठिकाणी तयार करण्यात आली होती आणि ह्या कमिटीच्या माध्यमातून आरक्षण देण्याची एक तरतूद करण्यात आलेली आहे. खास बाब ही आहे की या ठिकाणी मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, पारसी आणि जैन ह्या लोकांनी स्वतःसाठी कुठल्या प्रकारची आरक्षणाची तरतूद करून घेतली नाही. तर दुसऱ्या बाजूला अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीला भारतीय संविधानामध्ये घटनादत्त त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. तर दुसऱ्या बाजूला अँग्लो इंडियन जी घटक होता, ह्या अँग्लो इंडियन घटकाला सुद्धा भारतीय संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आली. खास बाब ही आहे की अँग्लो इंडियनला जे आरक्षण देण्यात आलं, हे आरक्षण त्यांच्या मागासलेपणाच्या आधारावरती देण्यात आलं नाही, तर राष्ट्रीय प्रमुख घटक म्हणून अँग्लो इंडियन लोकांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व देण्यात आलं, त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी अँग्लो इंडियन जनसमुदायाला जे प्रतिनिधित्व देण्यात आलं ते राजकीय स्वातंत्र्य घटक या नात्यानं देण्यात आलं. ओबीसीला मागासलेपणाच्या आधारावरती त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलं. तर त्या ठिकाणी अनुसूचित जाती आणि जमातींना स्वतंत्र राष्ट्रीय घटक या नात्यानं त्यांना आरक्षण देण्यात आलं. हे आरक्षण देत असताना अनुसूचित जातीची त्या ठिकाणी मोठी यादी तयार करण्यात आली. ही यादी तयार करण्यात असताना काही निकष त्या ठिकाणी लावण्यात आले, काही क्रायटेरिया त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आला. ह्याचा सुद्धा आम्हाला विचार करावा लागेल. खास बाब ही आहे की एक ब्रिटिश अधिकारी डेल झिल इब्बेस्टॉन नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं एक अनुसूचित जाती बनवण्याचं काम स्वतःच्या हातावरती घेतलं आणि अनुसूचित जाती मध्ये कोणत्या जातीचं इन्क्लूड केलं पाहिजे, कोणत्या जातीचा समावेश केला पाहिजे, ह्या अनुषंगानं 10 क्रायटेरिया ठरवले. यातला पहिला निकष म्हणजे ज्या जाती ब्राह्मणांना गुरु मानत नाहीत अशा जाती. नंबर 2, ज्या जाती कुठलेही क्रियाकलाप, कुठलंही कर्मकांड हे ब्राह्मणाकडून करून घेत नाहीत अशा जाती अनुसूचित जातीमध्ये टाकण्यात याव्यात. नंबर 3, ज्या जातीसोबत अस्पृश्यतेचा व्यवहार केला जातो त्या जाती SC मध्ये टाकण्यात आला. नंबर 4, ह्या सर्वला सर्व जाती ह्या गावकुसाच्या बाहेर आहेत, गावाच्या बाहेर आहेत.
नंबर 5, ह्या जाती ब्राह्मणांच्या देवी देवतांना कुठल्या पद्धतीचं मानत नाहीत. आणि नंबर 6 सगळ्यात महत्त्वाचा जो आहे, ह्या सर्व जाती ह्या वर्णबाह्य आहेत. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ह्या वर्णाच्या बाहेर ज्या जाती आहेत ह्या जातीचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात आला. ह्याचबरोबर अन्य आणखीन 3 गोष्टी अशा आहेत, ह्या 3 गोष्टी आणि ह्या 7 गोष्टी, ह्या सर्व गोष्टी मिळून, हे सर्व निकष मिळून, हे निकष ज्या जातींना लागू होतात ह्या जातींचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात आला. आंबेडकरांनी अस्पृश्यांना राजकीय हक्क आणि अधिकार मिळवून देत असताना ही गोष्ट ब्रिटिशांच्या गळी उतरवली, ब्रिटिशांना पटवून दिलं वेळोवेळी की अस्पृश्य हा घटक हा स्वतंत्र घटक आहे, हा हिंदू धर्माचा भाग नसून हा हिंदू सदृश्य घटक आहे. ही बाब ब्रिटिशांना पटवून दिल्यानंतर आम्हाला आमचे राजकीय हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत. दुसरी खास बाब ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे, अस्पृश्यांना जे हक्क आणि अधिकार मिळालेले आहेत, खास करून जे आरक्षण मिळालेले, हे आरक्षण हे मागासलेपणाच्या तत्वावरती नाही, मागासलेपणाच्या लक्षणावरती नाही, तर ह्या देशातील आम्ही एक स्वतंत्र राजकीय घटक आहोत. हे स्वतंत्र राजकीय घटक या नात्यानं आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. म्हणून भारतातील ज्या लोकांच्या डोक्यामध्ये हा भ्रम आहे की SCला मागासलेपणाच्या आधारावरती आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हा भ्रम दूर करणं गरजेचं आहे. बांधवांनो, मानसशास्त्राच्या शब्दामध्ये भ्रम ही एक मानसिक बिमारी आहे आणि ही मानसिक बिमारी दूर करण्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून आमच्या डोक्यामध्ये जो भ्रम निर्माण झालेला आहे, अनुसूचित जातीला जे आरक्षण आहे हे आरक्षण मागासलेपणाच्या आधारावरती आहे, हा भ्रम आम्ही दूर केला पाहिजे. आणि आम्ही या देशात एक महत्त्वपूर्ण राष्ट्रीय घटक आहोत. राष्ट्रीय घटक असल्या कारणामुळे आम्हाला अनुसूचित जाती ह्या गोष्टीच्या अंतर्गत, ह्या बाबीच्या अंतर्गत, ह्या प्रवर्गाच्या अंतर्गतमध्ये आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. ह्या प्रसंगी एवढंच सांगतो, ज्या लोकांच्या डोक्यामध्ये हा भ्रम आहे, हा भ्रम दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.